रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आहे दिंडीच्या प्रस्थानाचं कीर्तन. तर मी आणि जीत आता दोघंही चाललेलो आहे मंदिरात कीर्तनाला. उशिरी झालेला आहे आम्हाला कीर्तनाला जायला. रामकृष्ण हरी.
ते आधी दयानिधी ते संत तेनेच पण ते चालू जाताना पुढे गुंता या महात्माही मार्ग दाखवला. आयुष्यात कधी हेवदावे केले नाही, आता परमार्थ हेवदावायचा आहे सगळं. मला कीर्तन मग मी येतच नाही का? हा. मला वाटतं असं हेव जर परमार्थ असेल तर परमार्थ टिकू शकत नाही.
कीर्तन झाल्यानंतर बाबांचं दर्शन घेतलं आणि आम्ही घरी जायला निघालो. रामकृष्ण हरी. आता भेटू उद्या. मंदिरात पोचतोय तर वीणा पूजन, पकवात पूजन, तुलसी पूजन चालू होतं. आता तुलसीचं पूजन होत आहे, बघू शकता. आता मंदिरात पंचपदीचे भजन झाले आणि आता दिंडी आदई गावातून पनवेलकडे वाटचाल करणार आहे. रामकृष्ण हरी.
आपला जीत महाराज.
तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम जय जय ज्ञानोबा तुकाराम. आता दिंडी नाश्त्याच्या ठिकाणी पोचलेली आहे. आता नाश्ता झालेला आहे आणि आता त्याच्यानंतर दिंडी आता पुढे निघालेली आहे. आता नाश्ता करून दिंडी पुढे चाललेली आहे.
आपलं जीत महाराज बघा.
तुकाराम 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 तुकाराम
दिंडीचं चोपदार सुन्या भाऊजी यांच्याकडनं दरवर्षी दिंडीला वस्त्रदान असतंय. अरे
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आदरणीय या ठिकाणी सुनील भाऊ आपल्या या कोकण दिघीचे चोपदार यांनी या ठिकाणी प्रत्येकाला या ठिकाणी ऊन लागते हात पुसण्याकरता सुंदर असे रुमालाची व्यवस्था केलेली आहे.
चोपदार
तसेच या ठिकाणी दिनकर महाराज पाटील आधी यांनी सुद्धा या ठिकाणी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. भगवान करो त्यांना दीर्घायुष्य मिळो. या ठिकाणी तुकोबारायांच्या चरणी या ठिकाणी विनम्र प्रार्थना करतोय.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
धन्यवाद. ज्ञानोबा तुकाराम,
जगदीश दादा शेलके आधीचे उपसरपंच यांच्याकडनं खजूराचा नाश्ता असतोय. हे बघा खजूर प्रत्येकाला खजूर दिला बघा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा बसले सिंहासनी, पुढे ठेविले ज्ञानेश्वरी.
आता बघा जीत त्यांचा आता सत्कार होत आहे इथे दिंडीच्या वतीने.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आपण असावे गौरे, आपण असावे गौरे, आपण असावे गौरे.
दत्त मंदिर भगतवाडी इथं आता दिंडी पोचलेली आहे.
आता ज्यांच्याकडे नाश्ता होता आणि हे दत्त मंदिरावाला यांचा सत्कार. आता भगतवाडीमधल्या आईच्या मंदिरात, देवीच्या मंदिरात दिंडी आपली पोहोचलेली आहे. आता इथे थंडगार असा उसाचा रस वाटप चालू आहे, बघू शकता.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. त्यांच्या या धंद्यामध्ये त्यांना या ठिकाणी भरभराटी होत अशी या ठिकाणी भगवंताची प्रार्थना करतो. दादा धन्यवाद, धन्यवाद. चला सर्वांना आता शिष्यमध्ये दोन
लक्ष्मी मंदिर बांटी हायस्कूल इथं आता दिंडी आपली पोहोचलेली आहे. हा हा आपला श्रीजित महाराज बघा आता पखवाज वाजवायला रेडी झाले.
विठ्ठल पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पाहावा. करावा विठ्ठल देवे भावे, करावा विठ्ठल देवे भावे, येणे तोचे मन झाली आवरे, येणे तोचे मन झाली आवरे. तुकाराम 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 जय तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज. विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान.
नाश्तावाल्यांचा आता सत्कार.
माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा.
रामकृष्ण हरी. आता आमची दिंडी निघलेली आहे. आता दिंडी इथे येणार आहे आणि आता ति- तिथं दिसत ना तो मंदिर, बाबा तिथं दाखव. तो दि- तो मंदिर दिसत ना तिथं.
हा रा हम्म. आता दिंडी पनवेलमध्ये आलेली आहे.
पाहता तुझे मुख पांडुरंगा,
आता काही क्षणात बल्लाळेश्वर मंदिर येथे दिंडी पोहोचेल.
पाहता श्री मुख सुखावले सुख, पाहता श्री मुख सुखावले सुख, यांची भूक नवजे माझ्या,
नको नको नको, चालू दे चालू दे चालू दे चालू चालू. बल्लाळेश्वर मंदिर पनवेल येथे आता दिंडी पोहोचलेली आहे.
तुका म्हणे याती न लावे उशीर, तुका म्हणे याती न लावे उशीर, म्हणे अवतार पांडुरंग नाव ठेविले ध्यानी हरती ज्ञान राजा महाकौरंग तेजा चरिती साधू संत वेदना माझा हरती ज्ञान राजा.
ह्यो आमचा सोम. चाल
मागडे तेच तुझ प्रती आहे,
शीशी पायी पांडुरंगा
या संतांची नरवेचे मज दे,
तुझे काही न मागत
तुका म्हणे आता अवतार तो रे
मज ठेवी पायी संतांच्या
संतांच्या या संतांचे नरवेचे मज दे,
तुझे काही न
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम
देव तुकाराम.
तुकाराम देव तुकाराम देव तुकाराम देव तुकाराम देव तुकाराम देव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम. पुंडरीक.
आता जेवणाला सुरुवात झालेली आहे.
त्या भाजीच्या पटेला भात.
रामकृष्ण हरी. आता जेवण झालेलं आहे, सगळी जेवून आता आपापल्या घरी गेलेले आहेत. बघा मंदिर पूर्ण आता खाली झालेलं आहे. आता परत तेरा तारखेला इथनं पनवेलवरनं दिंडी निघेल श्री क्षेत्र देहूला जाण्याकरता, नंतर देहूवरनं प्रस्थान होईल पंढरपूरकडे. चला, रामकृष्ण हरी.